Audio Jungle. Audio Jungle.
उन्हाळी प्रशिक्षण व्यक्तिमत्व विकास शिबिराचा समारोप जिजामाता क्रीडा व व्यापारी संकुलाच्या मैदानावर पार पडले शिबिर. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, जिल्हा क्रीडा प्रशिक्षण केंद्र तसेच जिल्ह्यातील एकविध खेळांच्या संघटनांतर्फे दोन सत्रात जिजामाता क्रीडा व व्यापारी संकुलात उन्हाळी क्रीडा प्रशिक्षण आणि व्यक्तिमत्व विकास शिबिर पार पडले. शिबिराचा समारोप शनिवारी दिनांक चार मे रोजी करण्यात आला. शिबिराच्या समारोपीय कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा क्रीडा अधिकारी बी एस महानकर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आंतरराष्ट्रीय तिरंदाजी प्रशिक्षक तथा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार्थी चंद्रकांत इलग, महाराष्ट्र राज्य ॲथलेटिक्स असोसिएशन उपाध्यक्ष गोपालसिंग राजपूत, तालुका क्रीडा अधिकारी लक्ष्मीशंकर यादव, नेहरू युवा केंद्राचे अजयसिंह राजपूत, मुख्याध्यापक गजानन इंगळे, प्रशिक्षक विजय वानखेडे, सागर उबाळे आदी उपस्थित होते. यावेळी अजयसिंह राजपूत आणि गोपालसिंग राजपूत यांनी मार्गदर्शन केले. शिबिरात सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. शिबिरात राज्य क्रीडा मार्गदर्शक उज्ज्वला लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध एकविध खेळ संघटनेचे तज्ज्ञ मार्गदर्शक, राष्ट्रीय खेळाडू, प्रशिक्षकांनी प्रशिक्षण दिले. विजय वानखेडे यांनी मैदानी खेळ, उज्ज्वला लांडगे लांडगे मनोज श्रीवास, अनिल चव्हाण यांनी हँडबॉल, मोहम्मद इद्रिस यांनी कबड्डी, सागर उबाळे यांनी खो खो, चंद्रकांत इलग यांनी आर्चरी, राहुल औशलकर यांनी फुटबॉल खेळाचे मार्गदर्शन केले.